नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे 4971 कोटीचे वाटप सुरू झालेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या हे अकाउंटलाही पैसे येऊन पडलेले आहे. यंदा मराठवाड्यात जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळात अतिवृष्टी होऊन पूर आल्याने 32 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकाचे नुकसान झाले होते. त्याच अनुषंगाने शासनाने 10,000 प्रति हेक्टरी ही रक्कम देण्याचे ठरवले होते. आता हे अनुदान मंजूर केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने त्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहे आणि महाडीबीटीद्वारे 4171 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा करण्यात आलेले आहे. पण मित्रांनो, बरेच शेतकरी अजूनही फार्मर ID व eKYCच्या अभावी अजूनही शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नाही. त्यामध्ये 7 लाख शेतकरी यापासून वंचित असले आहेत. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बरेच शेतकरी यामध्ये वंचित आहे आणि आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये 525 कोटी रुपये वाटप झालेले आहे आणि 6,72,909 शेतकरी यापासून अजून वंचित आहे. आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो 339 कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि परभणीमध्ये 516 कोटीचं वाटप झालेलं आहे. नांदेडमध्ये सुद्धा 880 कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. हिंगोलीमध्ये 377 कोटी रुपये वाटप झालेले आहे आणि अजूनही बरेच शेतकरी वंचित आहे. आता जे शेतकरी मित्रांनो वंचित आहे त्यांनाही लवकरात लवकर eKYC करून घ्यावी किंवा त्यांचा स्वतःचा जो फार्मर ID मित्रांनो तो लवकरात लवकर काढून घ्यावा आणि अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वळते करून घ्यावे. मित्रांनो, प्रशासनातर्फे सांगण्यात आलं की अजून 7,84,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी eKYC केली नाही आहे आणि बरेच शेतकरी फार्मर ID किंवा फार्मर IDपासून सुद्धा वंचित आहे. मित्रांनो, अशा शासनाच्या विविध योजनेच्या माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा.